मित्रांनो, अशी पण आपले पालीव बोलतात ना, त्याला पालीव वगैरे आम्ही बोलत नाही. आमच्या घरचाच एक सदस्य आहे आणि हा त्याचं नाव आहे मायलो. पण बघा त्याचं वागणं कसं आहे, तो माणसासारखा वागतो, जे सांगाल त्या पद्धतीने तो रिॲक्ट करतो. आणि आता त्याला भूक लागले पुष्कळ आणि तो बघा कसा भुकेसाठी बेचैन झाला आहे. आणि बघा श्रद्धा त्याच्यासाठी काहीतरी बनवते प्रिपरेशन. तिकडे जायला सांगितलं तसा तो त्या साईडला गेला. म्हणजे बघा प्राणी किती ऐकतात आपले, त्याचं एक उदाहरण. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे मायलोला ज्यावेळेला आम्ही घरी आणलं, म्हणजे फार लहान पिल्लू होतं, पावसामध्ये भिजत होतं आणि आमच्या कन्या सांचीने ते पाहिलं आणि तिला राहवलं नाही आणि मग ती घरी घेऊन आली आणि आम्ही त्याला थोडी अंघोळ घातली आणि गरम कपड्यामध्ये लपेटून ठेवलं.
मायलो चिन्या, आपला टिटो चिन्या, चिकू चिन्या.
आणि त्याच्यानंतर मायलो आमच्या घरचा एक सदस्य झाला आणि त्या हळूहळू तो मोठा होत गेला. आणि आज बघताय तुम्ही की केवढा मोठा झालाय तो आणि प्रत्येक गोष्ट तो ऐकतो, समजतो. मात्र घरातून सर्व मेंबर जेव्हा बाहेर जायला लागतात त्यावेळेला त्याची अवस्था फार बिकट होते. तो सारखा तो तुम मला पण घेऊन चला, मला पण घेऊन चला असं बोलत असतो.
घराची राखण करतो.
आणि घराची राखण करणं हे त्याचं काम आहे. ओरडणं फार कमी असतं, सोसायटीमध्ये कोणाला त्रास देत नाही. फक्त गेल्यानंतर welcome करण्यासाठी, पापी घेण्यासाठी तो उत्सुकलेला असतो ऑलवेज. <laughs> असा आमचा मायलो. हे बघा, सर्व बोलतोय तो बोलत नाही येत नाही. व्हिडिओ आवडला तर like आणि subscribe करायला विसरू नका. Thank you.